भरपूर दाखवतो इकडून. त्या साईडून सगळं बघू शकता. इकडे छोटे छोटे काजू लागले पाहिजे, किती काजू घरान घरान काजू लागलेले आहेत. वेंगुर्ल्या काजू होतात त्यामुळे लवकर या होतात. बघा इकडे मित्रांनो, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलो आज काजूच्या बागेत. काजूच्या बागेत म्हणजे मी मुंबईला चाललो, तर मला दादा थोड्या काजू देणार आहे. त्या आम्ही काजू थोड्या काढून मी जाणार मुंबईला. तोपर्यंत मी तुम्हाला इकडे दाखवतो आंब्याची बाग वगैरे. हे बघा इकडे मस्तपैकी आंबे वगैरे आहेत, तुम्हाला दाखवतो. इकडे थोडे छोटे छोटे आंबे लागलेत, इकडे पाहू शकता. इकडे मस्तपैकी इकडे बघा मस्त किती आंबे आहेत.
हे बघा, आम्ही जातो आता आम्हाला आंब्याची
हे बघा इकडे छोटे छोटे अजून जर मोठे झालेत नाही. बघा इकडे दाखवतो तुम्हाला. बघा इकडे,
आलो येताना बाग लागली कोणाची तरी.
हे बघा इकडे मस्त आंबे आहेत. हे बघा इकडे छोटे छोटे कैऱ्या लागलेत मस्तपैकी. हे बघू शकता तुम्ही छोटे छोटे कैऱ्या. आता थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही तिकडे काजूची बाग दाखवतो. तर यंदा काही काजू जास्त लागलेले नाहीत मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो मी सगळ्या video. हे बघा इकडे रान जरा गच झालं, ह्या साईडून इकडून कधी येणं नाही ना, त्यामुळे इकडे रान झालं आहे गच भरपूर. दाखवतो इकडून. त्या साईडून सगळं रानं बिणं गच झालेत म्हणून ह्या साईडून यायला लागतं मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी सगळं. ही पहा इकडे काजूची बाग दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता इकडे छोटे छोटे काजू लागले तिकडे मस्तपैकी. दाखवतो तुम्हाला पुरं. इकडे पाहू शकता किती काजू घरान घरान काजू लागलेले आहेत. काढू नाही, काढू नाही. हा हे बघा मस्त काजू झाले आहेत.
अशी काजू
अरे कोले आहे, कोले आहे ना, ते बाजूची काढायला पाहिजे.
कवली काढू नको. जून झालेल्या काजूचा देठ जाड असतो.
मस्त काजू बघा. इकडे काजू बघा केवढ्या मोठ्या काजू आहेत. ह्या वेंगुर्ल्या काजू आहेत. वेंगुर्ल्या काजू जरा मोठे असतात, तुम्हाला माहिती असेल. हे
कवली काढ, कवली काढली ती पण तू काढू नको.
एक
हे बघ, कवली काजू असा जाड देठ झाला पाहिजे काजूचा, असा जाड एकदम देठ झाला पाहिजे.
हां
कवली काढू नको.
बघा इकडे, इकडे तर काजू अजून छोटे छोटे आहेत. ह्या काही गावठी काजू आहेत ना, त्यामुळं तुम्हाला इकडे अजून त्या छोटे दिसणार. इकडे पैकी काजू छोटे छोटे आहेत अजून. बघा इकडे किती गड्यान काजू लागल्यात. ह्या आहेत वेंगुर्ल्या काजू, वेंगुर्ल्या काजू ह्या. हे बघा मस्त, अजून पिकल्याच नाही ना कुठे, पिकल्या तर नाही दिसत नाही अजून.
है ना.
सध्या आता हळूहळू पिकायला सुरुवात होईल.
बघा इकडे किती घडण काजू लागल्यात. या कशा वेंगुर्ल्या काजू होतात त्यामुळे लवकर या होतात, लवकर लवकर येतात. आणि काय काय वेंगुर्ला ना डबल उपर येतात नाही, काय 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 उपर आहेत ना गावठी ना डबल उपर येतात, त्यामुळे वेंगुर्ल्याला डबल उपर येतात.
डब्बल
चला पुढे पुढे जाऊया. चला 2-3 किलो काजू तरी काढायचे आहेत, त्यामुळे जरा पटपट पटपट काजू.
बघ लागले काजूची. काजू दाखव.
किती सुंदर असे घडान घडान काजू लागलेत बघा. हो हो हो, मस्त, एक नंबर. हो हो हो, इकडे बघा किती घडान काजू लागलेत, मस्त. छोटी काजू आहे पण बघा काजू बघा किती लागलेत. बघा इकडे काजू दाखवतो तुम्हाला इकडे.
काजूला फवारणी करतो.
हे बघा फवारणी मित्रांनो, असे काजू असेच येत नाही, त्याला मेहनत थोडी करायला लागते. हे किती वेळा तुम्ही फवारणी करता?
फवारणी 3 वेळा झाली.
फवारणी 3 वेळा त्यांनी बघा, 3 वेळा फवारणी केली आणि खत जवळजवळ त्यांनी 2 वेळा खत घातलं आहे. अशाच काजू येत नाही मित्रांनो, काजूला पण मेहनत मेहनत करायला लागते. बघा इकडे घडान किती काजू लागलेत. हे बघा इकडे छोटे छोटे काजू आहेत, पण काजू बघा किती घडान घडान काजू लागलेत. बघा इकडे किती घडान काजू लागलेत. बघा इकडे किती घडान काजू लागलेत. हे बघा इथे पिकलेले पण आहेत. हा ह्या बघा ना, पिकलेले पण काजू आहेत.
ते पिकलेलं आपल्याला. या काजू जानेवारी महिन्यात होतात, पण यावर्षी लेट झाले काजू.
यावेळी जरा, हां यावेळी जरा लेट होतात.
लेट झाले काजू.
जरा वेंगुर्ल्या काजू आहेत जरा लवकर होतात नाही.
लवकरच होतात काजू. यावर्षी जरा वातावरण.
हे बघा इकडे बघा किती घडान काजू लागलेत, तो दाखवतो. तर हिरव्यांचा रेट कसा आहे? थांबा थांब. तर मी काय बोलतो, हिरव्यांचा रेट कसा आहे तुमच्याकडे?
हिरव्यांचा रेट आहे अख्खी काजू ओली 250 रुपये किलो.
अख्ख्या हिरव्या काजू 250 रुपये. आणि जर
आणि जर आपल्याला जर काढून घर पाहिजे असेल आतमधला तर 1400 रुपये किलो.
1400 रुपये. सुक्या वगैरे काय देता काय?
हो, सुक्या पण मिळतात ना. हे बघा कसे मस्त काजू आहे, जाड असे काजू, याला जून बोलतात काजू. हे जून झालेली काजू आहे, जाड असतो.
डेट जरा जाड आहे का?
आणि ह्या कोवल्या आहेत काजू.
डेट येतो छोटा आहे कसं आधी जरा.
ते कसं दाबून बघावे लागते काजू, त्या आवाज येतो त्याचा.
हां,
कोवली काजू असेल तर ते दबते, जून झाली काजू दबत नाही ते काजू. हा
तर कोणाला काजू हवे असतील ना तर मी स्क्रीनवर नंबर देईन त्यांचा, त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुकिंग करू शकता. म्हणजे हिरव्या काजू किती पाहिजे तसं सांगू शकता तुम्ही फोन करून. हा बघ इकडे काजू किती मस्त आहे. हात पुरत नाही पण मी उडी मारून काढतोय काजू. बापरे, बघा इकडे किती काजू घडान काजू लागल्यात. काजू आहे बघा किती एकदम छोटी काजू आहे, पण काजू बघा किती घडान लागल्यात. इकडे बघा किती मोठा बोंड आहे, वेंगुर्ला काजूचा बोंड आहे. दाखवतो मी इकडे. इकडे तरी काजू थोडं थोडं काढून मी हिरव्या थोड्या जमा झाल्यात, दाखवतो तुम्हाला मी अजून काजू. मित्रांनो काजू पण म्हणतो खायला, पण त्याच्यासाठी मेहनत भरपूर आहे. इकडे पण आहेत लागलेले काजू. तर इकडे मी सध्या फिरतो, इकडे त्या साईडला कोवले आहेत. दाखवतो इकडे. हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे भरपूर लागले काजू, ही काजू भरपूर लागले, पण कोवळ्या सगळ्या काजू कोवळ्या दिसतात अजून. अजून काजू तयार नाही मित्रांनो. तर 10 एक 7-8 दिवसात अजून काजू चांगल्या जून होतील. ही एक जर जून दिसते, हां जून आहे. शोधून शोधून काजू काढायला लागतात मित्रांनो. बघा इकडे घडान किती काजू लागल्यात पाहू शकताय बघा. बघा किती खाली खाली काजू एकदम घडायला लागलेले आहेत. तर फायनली मित्रांनो आमच्या काजू काढून झालेले आहेत. तर video कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.